इथं आले, ठीक आहे, नंतर बोलते बारा तुला काय
चंद्रकांत, बस कर रे.
रात्रीचे 12 वाजत आम्ही पास्ता खातोय.
हा, पास्ता खातोय.
पास्ता खातोय रे आम्ही आता. रात्रीचे 12 वाजले.
हा, बोल. हा, बोल.
भूक लागली, खातोय आम्ही लोक आता पास्ता.
काय माहित, पूजा फोटो काढले का लग्नात?
काढले, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला.
काढले. स्विच ऑफ झाले. पूजाचा फोटो पाठवेल ती बोलते.
तिला सांग ना.
कसा झालाय पास्ता?
खायला सांग तिला.
झाला का चांगला?
छान झाला.
छान झालाय ना?
छान केलंय ना?
छान झाला, मस्त झाला.
अयन,
तू पण खा पास्ता.
बाबू, ते दीदीला हाय नाही बोलला.
अरे, ती खाली मग नंतर गेली ती.
चंद्रकांत, ये रे पास्ता खायला.
गेली ती आणि मग परत आली. अरे, मला पण बघू दे ना जरा, थांब ना.
आताच जेवून आलो आम्ही हॉटेलमध्ये, तरी अजून एवढा पास्ता खायचा आहे आम्हाला काढणार.
तसं काय मला एवढं आवडत नाही.
नाही, छान केलं.
नाही, खा, खा.
ताई, खाल्ला का? मी पण बसते ताई.
अवतार बघ कसा झालाय.
हे घे. दे.
कसं आहे? चांगलं आहे का?
काढली तुझ्यासाठी उद्या रुपाली टेस्ट.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आम्ही उठलो. ते तुमचा पसारा दिसतोय.
किती सेटिंग.
नाही, हा पसारा दिसतो. बघा, तिथं आता आमच्यासाठी नाश्ता बनवणार आहे. नाश्ता बनवणार आहेस ना पोह्यांचा?
पोहे बनवते आता, पोहे.
पोह्यांचा नाश्ता बनवणार आहे आणि इथं दात घासणं चाललेलं आहे. अजून आंघोळे व्हायचे आहेत आमच्या, तोपर्यंत ही पोह्याचा नाश्ता बनवणार आहे. हां, आता हां, कर कर. मग आम्ही मस्तपैकी नाश्ता बिष्टा करू, आंघोळ विंघोळ करू, नाश्ता करू आणि बघू आता पुढचं काय आहे, कुठे जाणार आहोत. तर चला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.
Bye bye.
अजून टाकायचे आपल्याला व्हिडिओ. आता अजून काय बनवते?
झालं, लिंबू कापला.
आळूच्या वड्या भेटल्या होत्या ना तिकडनं.
नाही का? आळूच्या वड्या.
पाहुण्यांनी दिले होते.
अरे वा. म्हणजे पोह्याबरोबर तोंडी लावायला आळूच्या वड्या.
Yes.
Very nice combination. जरा वेगळं कॉम्बिनेशन आहे ना, पोह्याबरोबर आळूच्या वड्या.
वेगळाच आहे. पोह्याचा
पोह्याचा नाश्ता बरोबर आळूच्या वड्या. अरे वा वा वा, आज मस्तच नाश्ता होणार आहे वाटतं. चला, आमचा नाश्ता रेडी झालाय आता. अशी काय बसली?
आओ ना तुम्ही.
वा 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 वा, मस्त. छान, मस्त.
ओ, दुसरी छोटी प्लेट आहे ना बोल.
या सगळ्यांनी नाश्ता करायला. मस्त झाले पोहे, छान.
लिंबू पण आहे.
लिंबू पण आहे. त्याच्याबरोबर आळूवडी.
हे पण दाखव ना, हे पण.
दाखवलं.
अरे, अक्षयला हे नाही दिलं.
हे बघा, आमचा आता नाश्ता चाललेला आहे.
ये तो आता अक्षय को सॉरी.
वडी खूप छान आहे.
हा हा.
तर चला या तुम्ही पण नाश्ता करायला. Bye bye. चहा केवढा, ग्लास केवढा, कसं प्यायचं चहा, मन तरी भरलं पाहिजे. चहा केवढा, ग्लास केवढा, कसं प्यायचं चहा, मन तरी भरलं पाहिजे.
काय?
ग्लास केवढा मोठा दिलायस आणि चहा केवढूसा दिलायस, असा पाहुणचार करतात. हा बघा ग्लास केवढा मोठा आहे, चहा एवढूशीच आहे. 2 घुटाची चहा दिली, कंजूस मक्खी चूस.
आणि मग
<laughs> तर चला या चहा प्यायला, कारण की ती इथे पुण्यामध्ये राहते ना, बॅचलरमध्ये राहे रियाज. तर कसा मुली मुली राहतात तर जेवढे भांडे नसतात ना घरात, म्हणून आपलं तिने बनवले आपलं काहीतरी चहा वगैरे आणि याच्यात दिले, कारण भांडे बिंडे जास्त नसतात ना, म्हणून ग्लासामध्ये आम्हाला चहा दिला आहे. तर चला या तुम्ही पण चहा प्यायला. मी चहा पिण्याचा एन्जॉय करते, तुम्ही पण करा. तर चला या. आता आमची आंघोळ झाली, त्यांचा नाश्ता झाला, चहा झाला आणि आम्ही आता मस्तपैकी तयार झालो आहोत. पूजा कुठे कुठे घेऊन जाणार आहेस आम्हाला फिरायला तू?
दगडूशेठ गणपतीला अजून कुठे?
अजून कुठे घेऊन जाणार आहेस? एवढंच?
बस झालं तेवढं. हा, एवढं ऊन.
अगं तुळशीबाग पण इथं छान आहे बोलतात ना, ते बघायचंय मला.
तुळशीबागेच्या बाजूलाच आहे.
मग ते घे दाखवशील ना आम्हाला, जे आवडेल ते वस्तू आम्ही घेऊ ना तिथं गेल्यावर.
हा, दाखवणार ना, ते पण दाखवणार. हा हा हा.
मग आम्ही आता मस्त असं रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही निघणार आहोत. तर बघूया. मी तर पहिल्यांदाच म्हणजे पुण्याला मी भरपूर वेळेस आलेले आहे, पण दगडूशेठ गणपतीला मी नाही गेली कधी आणि तुळशीबागेत पण मी गेली नाही.
लाईक, कमेंट, शेअर. पूजा घे आणि ती पर्स हे घे, घे कोणती पर्स?
तर आता मी तुळशीबाग बघणार आहे आणि दर्शन घेणार आहे. तुम्हाला पण मी दर्शन करवणार आहे.
ही माझी माझी ती हिरवीवाली जायचं असलं तर पटकन.
तर चला आता आम्ही निघतोय. झालं नाही तुझं अजून? अजून केस बनवायची तिथे बघ, केस बनवायची तिथे अजून.
बघा, मी कळतच नाही तुम्ही काय करत होते तेवढी.
तुझं झालं ना पूजा?
हा, मी रेडी झाले, मी तर आंघोळ वगैरे करून.
ए अलका तुझं झालं? हा चला आता आम्ही निघतो, बाय.
चलो, बाय बाय.
ए चला, झालं का तुमच्या लोकांचं?
परत कधी येशील?
कब आओगे?
नहीं, अभी तुम लोग आने का.
चला बॅग उचला, बॅग उचल रियांश, बॅग उचल.
ए जरा अडको जरा.
हम सबसे बर्तन
बाबू.
हा
धुला लेते हैं.
हा, मग मी कशी होणार?
ए हा रियांश बॅग उचल, बॅग उचल, चल पटपट चल.
पकड.
हा व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला चला,
चलो, हम लोग गाँव जा रहे हैं.
Bye bye Akshay.
हा चप्पल, माझी बॅग तूच सांभाळायचं हां, मी नाही सांभाळणार काय. हां माझी बॅग तूच सांभाळायचं. अरे या बाहेर चला, अजून होतंय की नाही तुमच्या लोकांचं?
चपला तिकडे. बबू बबू थांब ना.
त्याला तो घेणार आहे माझी बॅग, तो सांभाळणार आहे माझी बॅग.
अरे खाली बसलास बाबू, सगळे पॅन्ट.
ए आता आम्ही निघालो आहोत, बस स्टॉपला उभे येत आहे बघा. बसची वाट बघतोय आम्ही लोक. आता बस आली की आम्ही निघणार. इथून अर्धा तास लागतो. कुठून बसतोय का आपण बसमध्ये?
चिंचवड.
चिंचवड. चिंचवडमधून आता आम्ही बसणार. पोचायला किती वेळ लागतो?
एक तास.
एक तास लागतो.
45 मिनिट्स.
हां हां, पाऊण तास म्हणजे लागतो तिथे पोचायला.
एक तास.
तर चला, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय तरी करा. बसलो आम्ही बसमध्ये.
मी नाही आले तुझा.
म्हणजे दाखवते ना, ठीक आहे <laughs> दाखवते ना.
चालले आतमध्ये म्हणून म्हटलं ग.
अरे ते आता मुखदर्शन करतात ते.
खाली पटकन आहे काय?
कुठून जायचं?
चला.
<laughs> कुठे?
मला सुसू आली.
कुठे मग जायचं?
नाही, थांब थांब, देते देते. मला तर फुल दे. मला तर
मग कोणाला अर्धी पाहिजे होतं?
हा फुल घे ना.
कोणाला अर्धी पाहिजे होतं सांग मला.
सगळे फुलले काय काय घेऊन नंतर बोल.
नाही मग संपल्यावर बनवू. <laughs>
इकडे बाबू, आपण हे व्हिडिओ द्यायला पाहिजे.
चांगले आहे का? टेस्टी आहे का? खावा सगळ्यांनी.
बनवते मी.
अगं लिपस्टिक लागते ना सगळे.
नाही नाही.
हा बघ,
मोठ्याने नको खाऊस ना.
चालू झालं का?
केला.
माझं बनवून ना.
पाणी पाहिजे मला. थांब.
छान आहे. आहे बायला लिपस्टिक लागली बघ.
जाऊ दे, तुझा चमचा तूच.
तर माझं नाही.
तिथून घ्यायचं तर ते वरती लावले तर ते
हा ते छान आहेत ना.
अजून आतमध्ये असणार आहे, पण हे तरी अजून छोटा सेट आहे, अजून खूप मोठा सेट आहे. ते मोठे बघितलं ना मी, प्रोसेसवाला मोठं आहे. त्याच्यामध्ये ऍडिशन मध्ये आपण हे घेऊ शकतो, सुट्टे सुट्टे अजून ऍड करू शकतो. तो मोठा सेट आहे, हा छोटा लय महाग आहे, तो मोठावाला चांगला आहे.
हे कितीला आहे?
चल ना, इथं असेल ना कुठेतरी, बघूया चल. चल.